नमस्कार, अ, माझं नाव मिताली सेठी आहे. मी जिल्हाधिकारी नंदुरबार आहे. अ, जिल्हा कौशल्य विकास डिपार्टमेंट नंदुरबार, अ, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव व जी टी पी कॉलेज नंदुरबार यांचे संयुक्त विद्यमानांनी एकवीस फरवरी दोन हजार पंचवीसला पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचं नियोजन आम्ही केलं आहे. यामध्ये अम, जळगाव, नाशिक, नंदुरबार, गुजरात, पुणे इथली भरपूर कंपनी जवळपास आठशे ते हजार नोकरीसाठी मुलाखत घेणार आहे. मी सगळे युवक युवतींना आवाहन करते की तुम्ही नक्की या मेळा मेळाव्यामध्ये या आणि जास्तीत जास्त संख्यामध्ये सहभाग घ्या. अम, खूप सुंदर आणि चांगली कंपनीज यामध्ये सहभाग घेणार आणि तुमची मुलाखत जर चांगली झाली तर तुम्हाला सगळ्यांना खूप चांगली एक नोकरीची संधी मिळू शकते. अ, तुम्हाला सगळ्यांना तिथे अ, आम्ही भेटू आणि डेफिनेटली सर्वांनी या मेळामध्ये यायचंय. धन्यवाद.